काल रोजी अं, आमच्याकडे एक महिला आल्या. अं, त्यांनी सांगितले की त्यांची जी मुलगी आहे, तीन वर्षाची मुलगी आहे, ती प्री प्रायमरीला शाळेत जाते. तर त्या ठिकाणी येऊन त्या घरी घेऊन आल्यानंतर ती त्यांना सांगितलं तिने की मला एक अंकल जे आहे तर अं, सूच्या जागेवर गुदगुदी करतात म्हणून. तर त्यावेळेस तिने तिला सगळं व्यवस्थितपणे विचारले असता सदरच्या मुलीने कसं झालेले प्रकार आहेत ते तिने सांगितले आणि त्यावरून त्या महिलेने आमच्याकडे येऊन तक्रार दिली आणि आम्ही सुद्धा तिच्याशी विचारपूस केल्यानंतर सदरची गोष्ट जी आहे तथ्य त्याच्यात दिसून आल्याने सदरची बा- जी आहे अं, महिलेने दिलेल्या तक्रारीवरून अं, आम्ही पोलीस स्टेशनला अं, त्या व्यक्तीच्या विरुद्ध जे आहे गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे विजय जीवनवाल. त्यांची जी आहे तर त्यांच्या भावाची तिथे शाळा आहे आणि त्या शाळे म्हणजे त्यांच्या भावाची शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये हे लहान मुलं तिथे शिकायला जातात. तर सदरच्या व्यक्तीने अशा प्रकारचा प्रकार त्या छोट्या लहान मुलीसोबत केलेला आहे. त्यावरून आम्ही बी एन एस कलम sixty two, sixty four two, sixty five two आणि पोक्सो ऍक्ट, बाल लैंगिक अपराध संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे पाच नऊ सहा तीन एक आर एस डब्ल्यू यानुसार जे आहे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपींना जे आहे आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आज रोजी आम्ही पीसीआर साठी सुद्धा हजर केलेले आहे. त्यांना दोन दिवसाची पीसीआर पुढे मिळालेली आहे आणि या नंतर सुद्धा जे आहे एकदम स्ट्रिक्ट कारवाई आम्ही त्यांच्यावर करणार आहोत. आणि सदरच्या गुन्ह्या गुन्ह्यामध्ये जे आहे अॅट्रॉसिटी ऍक्ट लावल्यामुळे अं, सदरचा जो आहे तपास माननीय एसीपी सागर देशमुख सर यांच्याकडे देण्यात आलेला आहे आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनानुसार यामध्ये जे आहे स्ट्रिक्टली कारवाई आम्ही करण्या करीत आहोत.
आरोपी हा म्हणजे शिक्षक होता का तिथं राहत?
नाही, अं, त्यांच्या भावाची शिक्षण संस्था ती होती, हे तिथे राहत होते.
अं, शाळेच्या बाबतीमध्ये काही कारवाई करा असं काही निवेदन आपल्याकडे आल्याची माहिती?
हो, आज अं, पदमपुऱ्यामधले जे आहेत सर्व समाजातले लोक माझ्याकडे आले होते आणि सदरची शाळा बंद करण्यात यावी यासाठी त्यांनी निवेदन दिलेले आहे. अं, आम्ही त्यांच्याशी अं, जे आहे हितगुज करत आहोत.